केला, भक्ताचं रक्षण कसा परमात्मा करतो. बोला टाळी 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 वाजवा सर्वांनी. अशा प्रकारे शेवटी पुन्हा मूळ माधवी पीठावर ज्या वेळेला रुक्मिणीला आणण्यात आलं अशा वेळेला विवाह सोहळा पार पडला. रुक्मिणी ज्या वेळेला अडवलं होतं भगवंताला, त्या नगरीचं नाव आहे भातकुली. भातकुलीजवळ देवाचा रथ अडवला रुक्मिणीच्या भावाने आणि देवाला वाटलं ह्याला मारावं, पण रुक्मिणीने वरदान मागितलं माझ्या भावाला मारू नका, म्हणून भातकुली नावाची भोजकट नगरी, त्याला भातकुली म्हणतात, ते रुक्मिणीचं मंदिर आहे. अजून तुम्ही जा, तुम्हाला दिसेल. अशा प्रकारे पुन्हा मंगलाष्टक म्हणून सगळे देवता ज्ञानबोध वैराग्य त्या लग्नामध्ये उपस्थित आहे. आणि आता असा सोहळा भगवंताचा प्रकृतीशी विवाह लावला जात आहे. सर्वांनी आनंद घ्यावा. चला आता अक्षता वाटा मिळाल्या का? Hello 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 hello. स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा,
स्वागतं कृष्णा, शरणागतं कृष्णा, स्वागतं सुस्वागतं, स्वागतं कृष्णा, स्वागतं शरणागतं, स्वागतं कृष्णा,
स्वागतम
कृष्णा, शरणागतं कृष्णा, स्वागतं कृष्णा, शरणागतं कृष्णा.
आता या ठिकाणी विवाह पार पडणार आहे, मंगलाष्टकाला सुरुवात होत आहे. सर्वांना अक्षता मिळाल्या असेल, मिळाल्या का? जोरात सांगा, अक्षता मिळाल्या का? हॅलो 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 हा पकडा अंतरपाठ. Hello hello.
कृष्ण दामोदर चिंतन सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडो विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्रि गिरजात्मकं सुरवरं विघ्नेहरं ओसरं ग्रामोरांगन स्वस्तित गणपती कुर्यात् सदा मंगलम. कृष्ण दामोदर चिंतन सावधान.
राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करे ही कन्या सगुणावरा नृपवरा कवना सिया दे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी जमतो मने रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसने कुर्यात् सदा मंगल.
कृष्ण
दामोदर चिंतन सावधान. साधू संत वडील प्रेमी जन हे नीती पुढारी इथे तुकड्या दास मने असे शुभ घडी दोघांचिया संमते नाता सुंदर जोडपे मिळवलिया सत्कार्य साधावया घाला माळ कशी परस्पर गळा कुर्या सदा मंगल. कृष्ण दामोदर चिंतन सावधान.
मित्रा घे वचनासया समजुनी तू पोर नाही आता, आली एक जबाबदारी तुझला, घे पतिव्रता जाने देश तुझा तुलाच भूषवी, ती वाढवी तू प्रथा. जैसे राम सीता सती अनसुया, अत्री तसे भास्वता, भोगासाठीच लग्न हे नसुनिया, आदर्श मानव्यता दावा आचरुनी असी सुरकथा, कुर्यात् सदा मंगलम कृष्ण दामोदर कीर्तन सावधान. पाचवा मंगलाष्टक सुरू होत आहे.
आली लग्न घटी समीप नवरा घेवोनिया वाघरा गृहोते मधुपर्क पूजन करा पता ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करा विउभी वाकत्रे बहुगलबला करणे कुर्या सदा मंगलम कृष्ण दामोदर चिंतन सावधान. सदैव लग्नं सदैव तदैव ताराबलं चन्द्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपरमेश्वरा. ग्रामदेवताय चिंतन सावधान, इष्टदेवताय चिंतन सावधान, वदन चिंतन सावधान, राणी चिंतन सावधान.
सर्वांनी टाळी वाजवा जोरात. बोला आई साहेब रुक्मिणी माता की श्री कृष्ण भगवान की जोरात जय म्हणा.
जय, जय.
अजूनही पाहिजे तसा आवाज आला नाही. तुम्हाला तुमच्या असं वाटत नाही का दत्तगिरी महाराजांनी?